विनोदजी कुवार मनोहर जबरदस्त असा खेळाडू नक्कीच आपल्याला पाहायला मिळतो. अतिशय जबरदस्त असा रेडर आणि क्रिकेटमध्ये सुद्धा शानदार कामगिरी विनोद कुवार याच्या माध्यमातून आपल्याला नेहमीच पाहायला मिळते. तो खेळाडू आज आपल्याला येथे प्रमुख पाहुणा म्हणून लाभतोय, त्याचं हार्दिक स्वागत असेल. त्याचप्रमाणे रत्नदीप संघाकडून सुद्धा चांगला खेळ साकारणारे आमचे मित्र श्री चेतन पाटील आणि पंकज झगडे हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. त्यांचं सुद्धा हार्दिक स्वागत आमच्या कमिटीच्या वतीने. पहिल्या चढाई दरम्यान सिद्धी हिने बोनस गुण आपल्या संघाकरता मिळवला. नक्कीच आता चढाई करता येते ती 4 नंबरची जर्सी परिधान केलेली सांब जुगाई संघाची ही खेळाडू नक्कीच एक चांगली खेळाडू असेल, सुंदर खेळाडू. हिच्या माध्यमातून मात्र समोर जी दिवार खडी आहे ती अभेद्य दिवार असेल. नक्कीच एक चांगला खेळ खेड यांच्या माध्यमातून पहिल्या सामन्यादरम्यान आपल्याला पाहायला मिळाला होता या खेडच्या खेळाडूंकडून. आणि आता इथे प्रतीक्षा, शानदार अशी खेळाडू, नक्कीच तिची प्रतीक्षा असेल. प्रत्येक चढाईमध्ये शानदार खेळ हिच्या माध्यमातून या हिच्या जोरावरती नक्कीच सामना जिंकला होता. इथे शानदार टॅकल, क्या बात है, जबरदस्त नाद खुळा गणपती पुळा. प्रतीक्षाला जावं लागेल मैदानाच्या बाहेरच्या वारीला.
इथे एक पारितोषिक जमा झालंय. Creative boys Sushil Gavali, Abhishek Gavali, Vighnesh Gavali, Ajinkya Gavali, Omkar Gavali आणि प्रसाद गव्हाळी यांच्याकडून जर सांब जुगाई पानवल महिला संघ जर विजयी झाला तर 501 रुपयाचं पारितोषिक इथे जमा झालंय.
तर पारितोषिक विजयी झाला तरी पण द्यावं सर अशी माझी इच्छा असेल, आणि जरी हरले तरी पण द्यावं, कारण चांगला खेळ या मुलींच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो. खरोखरच रणरागिणी आहेत या. नक्कीच आता चढाई करता येणारी ही चढाईपटू आपल्याला पाहायला मिळते. सिद्धी छा गई मैदान पर, कॉर्नर पटोला शानदाररित्या टिपलं जात आहे ते सिद्धीच्या माध्यमातून आणि दिया येईल चढाई करता थर्ड रेड घेऊन. थर्ड रेड मध्ये दिया हिला गुण मिळवणं क्रम प्राप्त असेल, मात्र चेन टॅकल लाजवाब पाहायला मिळते. अटॅक केला जातोय क्षेत्ररक्षणादरम्यान प्रत्येक चढाई पटूवरती शानदार अटॅक असेल या खेड संघाच्या माध्यमातून. जबरदस्त खेळ साकारला जातोय आणि चढाई करता येते ती वैशाली. चढाई करता येईल वैशाली, सुंदर अशी चढाई पाहायला मिळते, सुंदर रेड पाहायला मिळते वैशालीच्या माध्यमातून. मात्र गौरी हिच्या दिशेने केलेला अटॅकिंग हमला बोल आपल्याला पाहायला मिळतो शानदार, आणि गौरीला टिपलं जात आहे. सुंदर हँड टच आपल्याला पाहायला मिळतोय तो वैशालीच्या माध्यमातून. एक चांगली खेळाडू बांधून मैदानाच्या बाहेर जाईल. 4 नंबरच्या दरम्यान ही चढाईपटू छोटीशी आहे, मात्र सुंदर असं चापल्य हिच्या फुटवर्कमध्ये आपल्याला पाहायला मिळते. सुंदर टोटच करण्याचं टोटच हे प्रमुख हत्यार असेल या चढाई दरम्यान या चढाईपटूचं.
थोडीशी उलकावणी दिली जाते आणि त्यानंतर मात्र ती परतीच्या मार्गाकडे झुकताना पाहायला मिळेल. चढाई करता येईल पुन्हा एकदा 6 नंबरची जर्सी परिधान केलेली वैशाली जाधव. जबरदस्त अशी चढाईपटू, सुंदर चढाईपटू. या आधी केलं होतं गौरीची शिकार आणि त्यानंतर आता चढाई करता येते. मात्र 4 खेळाडूमध्ये जर का गुण टिपायचा असेल तर फार मोठं मैदान. पुन्हा एकदा 4 नंबरची चढाईपटू असेल, नक्कीच चढाई करता येताना पाहायला मिळते. सुंदर चढाई हिच्या माध्यमातून पाहायला मिळतात, मात्र अजून सुद्धा गुण टिपण्यात सक्सेसफुल झालेली दिसत नाहीये, कारण अभेद्य समोर क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय. ते नक्कीच खेड संघ क्षेत्ररक्षणामध्ये आपली माहिरता सिद्ध करतोय. अष्टपैलू तो असेल ते प्रतीक्षा हिच्याकडे. प्रतीक्षा मध्यफळीमध्ये दमदार कामगिरी साकारते. पुन्हा एकदा तिच्यावरच विश्वास दाखवला जाईल. त्रुटीत काळाची डिमांड.
आणि तिची जी आहे ना का टेक्निक, ती एक कॉमन गोष्ट आहे, ती वेगळा.
6 नंबर जाधव आणि शानदार चकवते. दादा कोंडकेच्या नंतर जी पळवा पळवी असेल ती वैशालीची शानदार पळवा पळवी. 2 गुण शानदाररित्या टिपले जात आहेत वैशालीच्याकडून. थर्ड रेड असेल, यामध्ये 6 नंबर आणि 8 नंबर नक्कीच दोन्ही जुळ्या बहिणी थर्ड रेड मध्ये सुद्धा इथे शानदार टॅकल साकारली जाते. आता मात्र राहिलेल्या खेळाडू करता जाते ते 8 नंबरची जाधव. दोन्ही जुळ्या बहिणी असतील 6 नंबर आणि 8 नंबर.
सेमच वाटतात त्या.
गौरी येथे चढाई करता गौरी पवार. गौरी पवार एक शानदार खेळाडू असेल, नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल सुंदर असा खेळ त्याच्या माध्यमातून. इथे मात्र गुण घेणं क्रमप्राप्त असेल, कारण आपल्या संघाला जर का विजय मिळवून द्यायचा असेल, आपल्या संघाला जर का पुढील फेरीमध्ये दाखल करायचा असेल तर गौरी हिला चालावं लागेल. आता पुन्हा इथे 8 नंबरची चढाईपटू असेल सायली.
तीच पाठी सरसरत आली आधी.
तगडी ताकद आपल्याला पाहायला मिळते. 2 गुण आरामात टिपले जात आहेत. ही 4 नंबरची चढाईपटू
वन साइड मला वाटत नाही दोन तरी होतील का?
सुंदर टोटच करण्याचा सुंदर असा प्रयास आपल्याला पाहायला मिळतो. बैठी सोडली जाते लाजवाब सुहानीच्या माध्यमातून. सुहानी इथे मात्र सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परत जाईल.
आपण जेवून
पुन्हा एकदा चढाईसाठी येईल ती
किती वाजले?
वैशाली. 6 नंबरची जर्सी परिधान केलेली वैशाली जबरदस्त आणि इथे एक कॉर्नर पटू सेल्फ आउट होताना पाहायला मिळेल. नक्कीच खराब कामगिरी फुटवर्क मध्ये सायली कांबळे हिच्या माध्यमातून.
दिया चढाई करता येताना पाहायला मिळेल. दिया पाहूया, दिया हिची चढाई डाव्या हाताने गडी टिपण्याचा प्रयास केला जातोय, गुण मिळवण्याचा प्रयास केला जातोय. दिया हिच्या माध्यमातून सुंदर असा रनिंग हँड टचचा प्रयास मात्र अजूनपर्यंत सक्सेसफुल होत नाही, कारण सावधगिरीचं क्षेत्ररक्षण जबरदस्त असं पाहायला मिळतंय ते खेड संघाच्या माध्यमातून. पुन्हा एकदा चढाई करता येताना पाहायला मिळेल ती 8 नंबरची जर्सी परिधान केलेली सायली.
पुन्हा एकदा एक बक्षीस जाहीर होत आहे. त्रिमूर्ती ऑटोचे
ही टॅकल मात्र लाजवाब, क्या बात है, कडक प्रदर्शन.
मालक सुशील घवाळी, त्रिमूर्ती ऑटोचे मालक सुशील घवाळी यांच्याकडून कोणत्याही खेळाडूने जर सुपर रेड केली तर 300 रुपयाचं पारितोषिक इथं जमा झालंय. फक्त हे सुपर रेडसाठी पारितोषिक असेल.
दिया हिच्याकरता येते थर्ड रेड. दिया हिला चालावं लागेल कामगिरी वादळ आणि मध्यफळीमध्ये शानदार गडी टिपण्याचा प्रयास आणि यामध्ये सक्सेसफुल होते सायली शिंदे बहादूर पूर्ण मैदानाच्या बाहेर जाईल. वंशिका येते चढाई करता आपल्याला पाहायला मिळते. काहीशी स्लोली, कोणताच आक्रमकपणा दाखवला जात नाही वंशिका हिच्या माध्यमातून. बोनस पॉइंट घेतला, आक्रमकता जरी दाखवली नाही तरी पण खोलवर घुसत घेतलेला बोनस पॉइंट आपल्याला शानदाररित्या पाहायला मिळतोय. गौरी येते, निदान रेषा पार करते, सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परतते. दरम्यान पुन्हा येईल वंशिका. आता मात्र काहीसा बचावात्मक पवित्रा स्वीकारलेला पाहायला मिळतोय तो वंशिका हिच्या माध्यमातून खेड संघाकरता. खेड संघाकडून लाजवाब खेळाचं प्रदर्शन आतापर्यंत होत आहे.
हॅलो, स्वराज्य स्पोर्ट चिपळूण, शिवमाता जिजाऊ देवरुख या दोन्ही संघांना पहिला पुकार.
धावत पळत चढाईसाठी जाताना पाहायला मिळते आपल्याला प्रतीक्षा. कदाचित लेट होईल, पंच महोदय एक टेक्निकल पॉइंट देऊ शकतात, त्यामुळे ही केलेली घाई. मात्र घाईमध्ये आणखीन मैदानामध्ये कोणतीच घाई केली गेली नाही, कारण तिला पुरेपूर माहिती आहे अतिघाई संकटात नेई, त्यामुळे ती सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परतते. तिला प्रत्युत्तर देण्यासाठी थर्ड रेड घेऊन येईल ते दिया. या आधीच्या थर्ड रेडमध्ये सक्सेसफुल एक गुण टिपण्यात यशस्वी झाली होती. आता सुद्धा तीच कामगिरी पुन्हा साकारली जाते का दिया हिच्या माध्यमातून, याकडे लक्ष लागेल. मात्र 5च खेळाडू मैदानात आणि इथे मात्र रोखलं जात आहे जबरदस्तरित्या. ताकद वर्सेस नजाकत, नजाकत अनसक्सेस होते.
थर्ड रेड असेल वंशिका हिच्यासाठी. वंशिका येईल थर्ड रेड मध्ये आणि जबरदस्त जबरदस्त चिपकू टॅकल, चुटकी में चिपकाहट फिर से एक बार. सुहानी निदान रेषा पार करते आणि नक्कीच आपल्या संघाकडे सुखरूपरित्या परतते. पुन्हा एकदा 6 नंबरची चढाईपटू येईल चढाई करता वैशाली. वैशाली जबरदस्त असा खेळ साकारताना पाहायला मिळते, सुंदर असा फुटवर्क दाखवताना पाहायला मिळते. दरम्यान परतीचा बजर वाजू लागल्यामुळे वैशालीला नक्कीच परतावं लागेल आणि इथे सामन्याचा मध्यंतर होतोय. मध्यंतर परतीचा निकाल असेल
ताई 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 थांबत आहे. मी येते, दरवाजा उघडा ठेवायचं.
गौरी पवार. दरम्यान चढाई करता येताना पाहायला मिळते. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि त्यानंतर पवार आठवा वार.
ए चंदू, ए, थांबा प्लीज.
चढाई करता उंच पुरुष यष्टी लाभलेली चढाईपटू येते सलोनी. सुंदर आपल्या उंचीचा वापर केला जातोय सलोनीच्या माध्यमातून. शानदार चढाई, काहीशी मापक हालचाल पाहायला मिळतात, मात्र नेत्रदीपक अशी चढाई असेल सलोनीची. सुंदर अशी चढाई पाहायला मिळते सलोनीच्या माध्यमातून. निदान रेषा पुन्हा एकदा पार केली जाते आणि सुखरूपरित्या परत ते एक बोनस गुण आरामात टिपला गेला. आपल्या उंचीचा सुरेख वापर केला गेला सलोनीच्या माध्यमातून आणि तिच्यापेक्षाही अर्ध्या उंचीची चढाईपटू आता चढाई करता जाताना पाहायला मिळते ती 4 नंबरची सुहानी. पुन्हा एकदा सलोनी 4 नंबरला प्रत्युत्तर 4. शानदार एंकल होल्ड, क्या बात है, गौरी छा गई मैदान पर फिर से. पुन्हा एकदा बोनस घेण्याचा होता विचार, मात्र परास्त केला गेला तर सांब जुगाई संघाच्या माध्यमातून. दिया येते चढाई करता थर्ड रेड असेल, थर्ड रेड मध्ये गुण घेणं आवश्यक असेल. पाहूया इथे 4 खेळाडू मात्र सुंदर अँकल होल्ड तिथेही पाहायला मिळतोय शानदाररित्या. 8 नंबरची जर्सी परिधान केलेली दरम्यान सायली चढाई करता येईल. गौरी हिला बनवलं शिकार, नक्कीच गौरी हिला बाहेर जावं लागेल. पुन्हा एकदा सुहानी चढाई करता 4 नंबरची जर्सी परिधान केलेली सुहानी नक्कीच एक चांगले रेडर, मात्र थोडीशी ताकद कमी असेल त्यामुळे सोलो टॅकल. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, जरासा हात कमी पडला. नेक्स्ट रेडला जरासा हात वाढवून ये, नक्कीच मध्यरेषा पार करू शकशील. शानदार खेळ मात्र दरम्यान पाहायला मिळतोय सुहानीच्या माध्यमातून.
मुंशिका इथे चढाई करता मध्यबळीमध्ये असेल संचिता उर्फ मामा. आहा, क्या बात है, जबरदस्त, शानदार. इथे मात्र स्वतःचा पाय जरासा वाचवला. समृद्धी चढाई करता जाते समृद्धी पानवलकर. सुंदर चढाई पाहायला मिळेल, मात्र गुणाची कमाई करता येत नाही, कारण समोर जे क्षेत्ररक्षण आहे ते लाजवाब असेल. शूट करण्याचा प्रयास केला जातोय 10 नंबर कडून. खास सचिन तेंडुलकर जवळ घेतलेला हा नंबर. शानदार टॅकल, क्या बात है. चित्याच्या चपळाईने घेतली झेप आणि शानदार टॅकल साकारली गेली. नाद कुळा गणपती पुळा. चढाई पटूला जावं लागेल आराम फरमावायला. दिया चढाई करता येताना पाहायला मिळते. कॉर्नर इनच्या दिशेने हँड टचचा प्रयास केला गेला होता दिया हिच्या माध्यमातून. दिया चढाई करता सुंदर अशी चढाई पाहायला मिळते दिया हिच्या माध्यमातून, मात्र अनसक्सेसफुल रेड असेल. सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परत ते आणि प्रत्युत्तर देण्यासाठी येते ते 4 नंबरची जर्सी परिधान केलेली सलोनी. उंच पुरुष शरीरयष्टी असेल, नक्कीच एक चांगला खेळ हिच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल. खोलवर घुसते, बापरे, आणि तिच्या संघाती तिच्या पाल्यापर्यंत जाऊन पोचते. सामना संपण्यासाठी 5 मिनिटं असतील. समृद्धी चढाई करता येते.
हॅलो, स्वराज्य स्पोर्ट चिपळूण शिवमाता जिजाऊ देवरुख दोन्ही संघांना तिसरा पुकार. संघ व्यवस्थापकाची नोंद घ्या.
क्या बात है, लात मारीन तिथे पाणी काढीन.
स्वराज्य स्पोर्ट चिपळूण शिवमाता जिजाऊ देवरुख.
शानदार पाणी काढलं गेलं समृद्धीच्या माध्यमातून. नक्कीच समृद्धी महामार्ग हिच्याच नावावरून कदाचित बनवला असेल. हो, जबरदस्त, एका उंच पुऱ्या खेळाडूला नक्कीच खाली पडून न देता बाहेर पिटाळलं जात आहे. शानदार कामगिरीची पेशकश सांब जुगाई संघाकडून. मात्र तिथे बसलेल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि लाडके उपमुख्यमंत्री यांच्या लाडक्या बहिणींना जपून राहावं लागेल. जाते आपल्या जर्सीमध्ये आपली वेणी सरकावली जाते, नाही तर कोणतरी झिंजा उपटायचा. राज्यस्तरावरती 2 वेळा खेळलेली खेळाडू ऋतुजा मांडवकर आणि आता मात्र लात कामाला येत नाहीये.
सामना संपण्यासाठी शेवटचे 4 मिनिटे असतील. चढाई करता येईल ती वंशिका संचिता उर्फ मामा आपल्याला पाहायला मिळेल. चांगला खेळ हिच्या माध्यमातून होईल का? नक्कीच वंशिका जबरदस्त अशी हालचाल करताना पाहायला मिळते. मापक हालचाल असेल, नक्कीच शानदार हालचाल केली जाते. खोलवर घुसण्याचा दमखम दाखवण्याचा प्रयास केला जातोय. बोनस लाईन पर्यंत पोहोचण्याचा प्रयास होता वंशिका हिचा. सलोनी 7 नंबरची जर्सी परिधान केलेली सलोनी पाहूया. सुंदर आटापिटा केला जातो. सुंदर अशी धावाधावीची रेड साकारली जाते, पळापळवीची रेड साकारली जाते शानदार अशी मैदानावरती. आणि ते टॅकल सक्सेसफुल कॉर्नर पटूकडून केलेला अँकल होल्ड. वंशिका येथे चढाई करता खोलवर घुसते आणि तिला सुद्धा तिच्या पाल्यात ढकलून लावलं जातंय. इकडे तिकडे जाऊ नको, तुझ्याच पाल्यात जा सांगितलं जातंय.
2938 इर्टिका गाडी आहे, ती रस्त्याच्या जवळजवळ मध्यभागी आहे, जे काढायची आहे जरा.
सुहानी चांगली चढाई पाहायला मिळते. सुहानीच्या माध्यमातून पाहूया सुहानी कोणता खेळ दाखवते. इथे गुण घेणं क्रमप्राप्त असेल सुहानी याला आपल्या संघाकरता थोडीशी बाजू भक्कम करायची असेल तर दुहेरी धावसंख्येचा आकडा गाठायचा असेल तर पुन्हा एकदा चढाई करता जात आहे मंदार सरांच्या माध्यमातून. सामना संपण्यासाठी शेवटचे 2च मिनिट. 4 खेळाडू मैदानात असणारे आपला हात भारी, आपली लात भारी, आपली उंची पण भारी दाखवून दिलं जात आहे.
बाहेर गेलं बाबी.
4 नंबरच्या या चढाईपटूकडून सुंदर असा गुण टिपला जातोय. कॉर्नर इनला बनवलं शिकार.
हॅलो प्रसाद वाडकर, प्रसाद वाडकर माईकशी संपर्क साधा.
गावकरी नारळ फोडा घ्या.
नव्याने मैदानामध्ये आणलेली चढाईपटू आपल्याला चढाई करताना पाहायला मिळेल. सुंदर असं हँड टच करण्याचा प्रयास आणि काय बात आहे, थोडासा हलक्यात घेतलं गेलं, मात्र हलक्यात घेणं किती भारी पडलं. 2 गुणांची कमाई केली गेली. पुन्हा एकदा 4 नंबर, 4 नंबर आणि शानदार टॅकल, बापरे जबरदस्त चिपकू टॅकल.
जोर घ्या, हातात आहेत.
चढाई करता गेले ते 3 नंबरची चढाईपटू असेल. ती सुद्धा करते जबरदस्त गलती लावली गेली
अजून 5 मिनिटं आहेत.
आणि सामना इथे संपतोय. नक्कीच हर किसी के मन का मोग्या.